Nagpur महानगरपालिका निवडणुकीसाठी काल महायुतीतले दोन घटक पक्ष भाजप आणि शिवसेनेनं जागा वाटपाबाबत बैठक घेतली, परंतु दादा गटाला बोलावलं नाही. आज दादा गटानं सगळ्या एकशे एक्कावन्न जागांवर आजपासून मुलाखती सुरू केलेल्या आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी अम, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे अम, नागपूर शहराध्यक्ष अनिल अहिरकरजी या ठिकाणी उपस्थित आहेत. राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्या आबाताई पांडे या ठिकाणी आहेत, तानाजी वैने वनवे आहेत, श्रीकांत शिवणकरजी आहेत, सगळे मोठे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि नागपूर शहरामध्ये अ, राष्ट्रवादी दादा गटाची स्वबळाच्या दिशेनं वाटचाल अ, यावरून दिसते, कारण की सगळ्या जागा ज्या आहे त्या अम, मुलाखती या ठिकाणी सुरू केलेल्या आहे. अ, अ, अनिल अहिरकरजी माझ्यासोबत आहेत, अ, त्यांना विचारूया की नेमकं काय किती जागांवर अ, अनिल भाऊ तुम्ही तयारी करता?
आम्ही आमची तयारी पूर्ण एकशे एकावन्न जागावर करतो आहे. आमचं महायुतीमध्ये जे काही ठरेल, आमचे नेते मंडळी जे काही ठरवेल त्यानुसार मग कमी जास्त होऊ शकते, परंतु जोपर्यंत काही ठरलेलं नाही तर आम्हाला एकशे एकावन्न आमची तयारी सुरू केलेली आहे. आजपासून आम्ही मुलाखती सुरू केलेल्या आहे. काल म महाराष्ट्रामध्ये आमच्या प्रांताध्यक्ष साहेबांसमोर आमची त्यांनी जे सभा घेतली, त्यांनी आम्हाला जे प्रश्न केला आम्ही त्यांना सर्व सांगितलं. तिथून निरीक्षक म्हणून आमच्या ह्या भा युतीच्या सोबत बातचीत करण्याकरता राजेंद्र जैन आमचे निरीक्षक आहेत, त्यांना नियुक्त करण्याची मला माहिती आज मिळालेली आहे. तर त्यांच्याशी चर्चा झाल्यावर मग ते काय आम्हाला आदेश देतात त्यानुसार आम्ही आमचं काम करूया.
काल भाजप आणि शिवसेनेची बैठक झाली, राष्ट्रवादीला बोलावलंच नाही, तुमचा एकही नेता नव्हता, निमंत्रणही नव्हतं.
हो, मी त्यांना विचारलं, आजच मी त्यांना प्रश्न केला की आम्हाला काय बोलवलं, त्यांचं म्हणणं होतं की तुम प्रदेशवरून तुमचे इथे कोणी अपॉइंट केलेलं नव्हतं म्हणून आम्ही तुम्हाला बोललो नाही. मी प्रदेशलाही सांगितलं की मी शहर अध्यक्ष नात्याने त्यांच्या अध्यक्षाशी बोललो, परंतु ते यामुळे ते होईल. आता आज राजेंद्र जैनशी माझं म्हणलं की ते निरीक्षक म्हणून त्यांना बातचीत करता ठरलेलं आहे.
आता तरी स्वबळाची तयारी आहे,
हा, करावीच लागेल ना, मैदानात उतरलेलो आम्ही राष्ट्रवादी Congress पार्टी ताकदीने सर उतरू मैदानामध्ये. मग प्रेमाने आमचा सन्मान राखला जाईल तर आम्ही मिळून खेळायला केव्हाही तयार आहोत राजकारणामध्ये.
आबाताई पांडे आपल्यासोबत आहेत. ताई, सगळ्या जागांवर मुलाखती सुरू झाल्या, तुम्ही महिला या पॅनलमध्ये काय सांगणार?
हो, सर्व जागांवर अ, साक्षात्कार आजपासून सुरू झालेले आहेत आणि अ, ज्याप्रमाणे एका अ, पक राजकीय पक्षाची जी वाटचाल असते निवडणुकीकरता ती आम्ही पूर्ण तयारी त्याप्रमाणे केलेली आहे आणि आजपासून साक्षात्कार सुरू आहे. तुम्ही बघतायत की सगळे लोक लढणारे येत आहेत. आणि
स्वबळाची ताकद आहे का, उमेदवार आहे का राष्ट्रवादीकडे?
नाही बघा, स्वबळाची ताकद का नाही असणार, कारण आमच्याकडे जे नेते आहेत आमचे ते अख्ख्या महाराष्ट्रात त्यांनी जे कामामुळे त्यांनी आपलं नाव गाजवलं त्याच्यामुळे कार्यकर्त्यांचं मनोबल खूप वाढलेलं आहे आणि म्हणून लोक आमच्या पार्टीने निवडणूक लढायला तयार झालेले आहेत.
नक्कीच ज्येष्ठ नेते तानाजी वनवे, श्रीकांत शिवणकर सगळे नेते या ठिकाणी अम, उपस्थित आहेत आणि मुलाखती सर्व जागांवर एकशे एक्कावन्न जागांवर अ, सुरू झालेल्या आहे. अध्यक्ष म्हणतात की आमचा पक्ष आहे, आम्ही लढायचं नाही तर काय. या वाक्याचा अर्थ साधा आणि सोपा आणि सरळ आहे की जर सन्मानजनक जागा मिळाल्या नाही तर राष्ट्रवादी दादा गट नागपुरात स्वबळावरही निवडणूक लढणार. कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.